नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था रावेर पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. इंदिराबाई महिला शिक्षण संस्था संचलित मातोश्री खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था रावेर, श्रीकृष्णनगर, सावदा बऱ्हाणपूर रोड, रावेर. तर ही जाहिरात खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था रावेर येथील आहे. पाहिजेत. आमच्या संस्थेत सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसकरिता खालीलप्रमाणे पदांची आवश्यकता आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी स्वखर्चाने मुलाखतीसाठी शैक्षणिक प्रमाणपत्रांच्या मूळ व झेरॉक्स प्रतीसह उपस्थित राहावे. तर या खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसकरिता खाली दिलेल्या पदांची आवश्यकता आहे. तरी जे काही इच्छुक उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी स्वखर्चाने मुलाखतीसाठी शैक्षणिक प्रमाणपत्रांच्या मूळ व झेरॉक्स प्रती सोबत घेऊन उपस्थित राहायचे आहे. अनुक्रमांक एक, पद प्राचार्य. पदाचे नाव प्राचार्य. पदसंख्या एक जागा. शैक्षणिक पात्रता: प्राचार्य या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे बी ई इलेक्ट्रिकल किंवा मेकॅनिकल व पाच वर्ष अनुभव, डिप्लोमा इलेक्ट्रिकल किंवा मेकॅनिकल व आठ वर्ष अनुभव. तर पहा, दोन शैक्षणिक पात्रता या ठिकाणी दिली आहे प्राचार्य या पदासाठी, बी ई इलेक्ट्रिकल किंवा बी ई मेकॅनिकल व पाच वर्ष अनुभव. त्याखाली पहा, डिप्लोमा इलेक्ट्रिकल किंवा डिप्लोमा मेकॅनिकल व आठ वर्ष अनुभव. अनुक्रमांक दोन, पद पदाचे नाव इलेक्ट्रिशियन निदेशक. पदसंख्या एकूण दोन जागा. शैक्षणिक पात्रता बी किंवा डिप्लोमा I T I. त्यानंतर अनुक्रमांक तीन, पद पदाचे नाव फिटर निदेशक. पदसंख्या एक जागा. शैक्षणिक पात्रता बी किंवा डिप्लोमा किंवा I T I. अनुक्रमांक चार, पद वेल्डर निदेशक. पदसंख्या एकूण दोन जागा. शैक्षणिक पात्रता बी किंवा डिप्लोमा किंवा I T I. अनुक्रमांक पाच, पद क्लार्क. पदसंख्या एक जागा. शैक्षणिक पात्रता एम कॉम किंवा बी कॉम. त्यानंतर अनुक्रमांक सहा, शेवटचे पद आहे शिपाई. पदसंख्या एक जागा. शैक्षणिक पात्रता दहावी किंवा बारावी पास. सूचना: मुलाखत दिनांक बावीस नऊ दोन हजार चोवीस म्हणजेच बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता. मुलाखत ठिकाण मातोश्री खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था रावेर. मोबाईल क्रमांक दिला आहे, संपर्क क्रमांक पहिला nine eight eight one eight six seven five zero nine, दुसरा आहे क्रमांक eight nine double nine one eight zero nine zero six. अध्यक्ष, इंदिराबाई महिला शिक्षण संस्था रावेर. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.